हा? बरोबर आहे ना?
मी सॉल्व करून दाखवतो. इकडे ना, अबे इकडे ना.
बसशील तुम्ही.
लाईव्हला या.
एक मिनिट.
वर.
थांब एक मिनिट, घरातच नाही, घरातच नाही, हॉटस्पॉट बंद कर. आता घरातच नाही, घरातच नाही.
तर म्हणते मम्मी हॉटस्पॉट बंद कर, घरातच लाईव्ह मध्ये अंधार अंधार काहीच नाही. मुंग्या माकोडे माशा चिलट चालट आता आले. कोण कोण आलं लाईव्ह मध्ये लवकर कमेंट करा.
15वा चालू आहे रे.
काय रे? नेटवर्क नाही करावं, या नेटवर्कचं लय परेशान आहे हो. नेटवर्कसाठी मी भरपूर टेन्शन मध्ये. नेटवर्कचं लय टेन्शन आहे बाप्पा, काय करा. बोला, झालं काही नाही जेवण का करता हनुमंत दादा? जेवण झालं का? हो, झालं जेवण. झालं, उशीर झाला थोडाफार लाईव्ह मध्ये यायसाठी. बोला, झालं की नाही जेवण खाण? बोला, झालं की जेवण खाऊन? सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
काय करतो रे? हो, 2 नंबर लाईक केलं ताई. असं 2 नंबर लाईक तर तानाजी दादानं केलं म्हणतात. शिवम दादा बोला. 2 नंबर लाईक तानाजी दादानं केलं म्हणतात आणि तुम्ही म्हणता 2 नंबर लाईक. असं काही झालं असेल, एकाचं 2 नंबर आलं, एकाचं 3 नंबर केलं, मागं पुढे झालं ते. एकदम नीट दिसत नाही तुम्ही, एकदम नीट दिसत नाही तुम्ही. दादा म्हणतात, एकदम नीट दिसत नाही तुम्ही, असे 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 दिसून राहिली रोशनताई. गिल्ली गिचड आहे की नाही? शिवम काय म्हणतात, दिस आहे ताई. हां, आज क्लिअर नाही आहे आवाज. असं असं आवाज आज क्लिअर येऊन नाही राहिला का? आवाज येऊन नाही राहिला बरोबर? हाय मामी. ओ बोला जवाई बा, बोला जवाई बा. अहो जवाई बा, मग पोरीला नाही आणलं का तुम्ही ना? हा जवाई बा, पोरीला नाही घेऊन आले. जेवण झालं का? हो जवाई बा, झालं. बेसनच खाल्लं आज. जाय नाही ना न जाय नाही. बेसन खायचं घास एका परी, पण नळल्याच्या खाली उतर जातच नाही. आता म्हटलं काय करता बापा, जवाई आपला लय भारी आहे. हम्म, खाल्लं बेसन मग. तुमचं झालं की नाही जेवण सांगा. तोपर्यंत सर्वांचा, तुमच्या सर्वांना माझा आवाज येत आहे की नाही ते पण सांगा कमेंट करून, आणि क्लिअर दिसत आहे की नाही ते पण सांगा प्लीज.
9, 21 मध्ये 10, 22 म्हणजे 11 वर्षाला पूर्ण होऊन राहिलं.
सारे ग
समजा याच्यात 3 वर्ष थोडी लावून राहिला.
सारे गामा.
12 वर्षाला पूर्ण होत
मामी, तुम्ही विचारलं होतं की तुम्ही मला जावई म्हणणार की भाची बुवा म्हणता? हा सांगा बरं बुवा. अ बुवा, आता सांगा खरंच मी तुम्हाला जवाई बुवा म्हणू का भाची बुवा म्हणू, काय म्हणू तुम्ही सांगा लवकर. काय पटते तुम्हाला? काय चांगलं वाटेल? जवाई बुवा म्हटलं तर ते बरं वाटीन का भाची बुवा म्हणू? सांगा लवकर, कमेंट करा लवकर. हा, शायद मेरी शादी का. काय बी बोला. काय बी बोला असं नाही बाप्पा, एक सांगा. जवाई बुवा म्हणा लागते का म्या तुम्हाला मामी म्हणतो? असं मामी म्हणता मग तो मला वाटते जवाई बुवाच म्हणायला पाहिजे. हा माहीत आहे का, काऊन की ते लहानपणी भाषेभाव भाषेभाव म्हटलं जाते, पण मग पुढे ते जवाई भाऊ भाषेभाव काही मोठे होतात आणि काही घेऊन हम्म? मग त्या नात्याने भाचा हा त्या नात्याने भाच्याच झाले, पण भाचेच जवाई होतात मग पुढे चालू, म्हणून म्हटलं भाचे बॉस म्हणतो, जवाई बॉस म्हणतो. हा, जेवण खाण झालं की नाही सगळ्याच?
शान मेरे शादी का ख्याल दिल में आया आया हूँ, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है. अकेला देख मुझे, जाके छा देख मुझे, जाके छाया इसीलिए. तुमचं नेट गोल गोल फिरून राहिलं आहे. नेट गोल गोल फिरून राहिलं आहे का? मी तुमच्याशी भाजीच्या अँगलनेच बोलतो. हो का, भाषेच्याच अँगलनं बोलता का? बरं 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 बरं, काय हरकत नाही. मी तुम्हाला हो बोललो, मला जावे म्हणा म्हणून. तुम्ही मला नाही म्हटलं जावाई म्हणा म्हणून, पण मी म्हटलं ना, पुढे चालून जवाई बनवण्यापेक्षा आतापासूनच जवाई बनवून घेते, जाय तिकडे. मला माहित आहे, माहित आहे का, ननदबाईचे पोरं असतात का नाही, नंदाईचे पोरं असतात ना, ते नंदाईचे पोराले पहिले भाचे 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 म्हणतो आपण. ते भाचे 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 कधी आपल्या जवळ होतात आपल्याला माहित नाही पडत. मग डायरेक्ट सरप्राईज भेटते. हम्म? मग मामानं मामीले निरोप पाठवा लागते, मामी मग भाच्याला घेऊन येते आणि मग शुभमंगल सावधान होते. त्याच्यापेक्षा पहिलेच मग जवाई बुवा म्हणून टाकतो तुम्हाला, चालेल ना? ओके मामी. मामी, अहो मामी, तुमची मुलगी लय सुंदर. कोणची असो, तुम्ही लग्न करसान मग मुलगीच होईन का नाही ते? लय सुंदर आहे पण. पण लग्न केलं तुम्ही तर ते माईलीच पोरगी होईन ना. हं? सासूबाई म्हटल्यावर आहेत ना. मामी मामी मामी, हा पुढे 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 बोला. मामी मामीच्या पुढे पण बोला. पण तुम्ही माझ्या सगळ्यात आवडते मामी आहे. Okay, thank you, thank you. आवडती मामी आहे का? अहो, बाकीच्या मामीला राग येईन बरं, बाकीच्या मामी. हां. मग. बाई, काय चाललंय बाई? हम्म.
मला तसे 40 मामे आहेत. हो का? 40 मामे आहेत का? म्हणजे डेली तुम्ही 40 मामा संग हा लाईव्हवर बोलत असता असं होय ते. बरं बरं. मग मी 41वी मामी आहो का 40वीच मामी आहो जवळ बुवा? सांगा बरं. 40वीच मामी आहो का 41वी मामी आहो मी तुमची? पण तुम्ही माझ्या सगळ्यात आवडत्या मामी आहात. बरं बरं, thank you thank you. हां, सगळ्यात आवडती मामी रोशनी मामी. हो, रोशनी मामी. आवाज येत आहे का माझा क्लिअर? सिद्धुआ, आवाज क्लिअर येऊन राहिला का ते सांगा आणि त्याचबरोबर सांगा गोल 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 फिरून राहिला. एक असं वय 41वी मामी होय का? बरं, 41वी आहे का? ये बघा तुमचा साला साला. हाँ, ये है एक, ये दूसरा वाला, ये तीसरा वाला, आणखी एक चिटुकले चटुकला बाहर गया है, वो भी सबसे छोटा वाला है. पण आता काय सांगू बुवा मी तुमको वाटता, कारण तुम्ही ओरिजिनल मामी वाटत. हा, ओरिजिनल म्हणजे आपण बिंदास मामी हो, बिंदास मामी पण बिंदास मामी, बिंदास मामी. हा बरं, जाऊन व्हिडिओ व्हिडिओ नाही. काय मामी? म्हणलं हे काय होय, याचा अर्थ काय सांगा. YouTube family. म्हणजे थोडी खट्टी मिट्टी मामी. खट्टी, गोड, स्वीट, आंबट, तिखट सगळेच गुण आहेत आपल्यात. हा, ते कसं नवरात्रीचे कसे नऊ रंग आहेत ना, मामीचे पण नऊ, तिखट, गोड, आंबट. हाय हाय रान.